पप्पा.
शौर्य बघा, त्याचा परिसर बघा, तिथे पण बिल्डिंग आहेत आणि हे पाठीमागे IMAX आहे. जे आता चाळी बड्डी चाळीत राहतात, जे स्लम एरियामध्ये राहतात, त्यांना माहीत असेल ना चाळीचं जीवन कसं असतं ते. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका चॅनलच्या व्हिडिओमध्ये. भरपूर दिवसानंतर व्लॉग बनवत आहोत आम्ही लोक. आता पावसाळा सुरू झाला आहे आणि त्या दिवशी पहिला पाऊससुद्धा पडला आणि आम्ही लोक चाळीमध्ये राहतो आणि आमच्या घरामध्ये दरवर्षी पावसाला ना पाणी गळती होतच असते. त्याच्यामुळे आम्ही लोक एक सोल्युशन म्हणून हे बघा प्लॅस्टिक टाकत असतो. भरपूर असे मध्यमवर्गीय लोक आहेत, त्यांच्या घरामध्ये असं पाणी गळतच असतं, भरपूर लोकांना माहीत असेल.
वरती काय आणि काय केली भेटत असेल.
<laughs> आणि छतावर चढून जे प्लॅस्टिक टाकायची जी मजा असते ती खूप मजा खूप अलगच असतं. तर यावर्षी सुद्धा आम्ही लोक घरावर चढणार आमच्या छतावर आणि प्लॅस्टिक टाकणार आहेत. तर माझ्याबरोबर माझी मदत करणार आहे माझा मुलगा शौर्य. तर आम्ही लोक आता वर छतावर चढतो आणि प्लास्टिक कशा प्रकारे टाकतो तुम्ही बघा. तर तुम्ही सुद्धा व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्लास्टिक आणले आपण, आता कापून घ्यावा मस्त की. याच्यामध्ये दोन प्रकारचे प्लास्टिक आहेत. बापरे, छपरावर मी आलो आहे मंडळी. तर गेल्या वर्षी मी ते तुम्ही पाहू शकता प्लास्टिक टाकलं होतं मी. ते प्लास्टिक संपूर्ण म्हणजे जेवढंच्या जेवढं टाकलं ते सगळेच्या सगळे ते गायब झाले, उडाले कुठे. आणि वर दगडी पण नाहीत बघा. शौर्य, हे शौर्य, गेल्या वर्षी प्लास्टिक गायब झालं सगळं. कुठे गेलं, कुठे गेलं? बापरे, नाही बघा मंडळी, गेल्या वर्षी टाकलं होतं ना.
हे बघा इकडे सगळेच गायब.
बघा आता हा प्लास्टिक टाकणार आम्ही लोक काळ्या कलरचा. तर आम्ही लोक आता प्लास्टिक कशा प्रकारे टाकतो तुम्ही बघा. आणि शौर्य बनवतोय व्हिडिओ आज. चला हे इकडे दाखव. आपले दगडीचे सगळ्या चालू. प्लास्टिक पूर्ण गायब झाला गेल्या वर्षीचा,
बघा एक पण प्लास्टिक नाही.
मग डायरेक्ट गायब झालं.
खालती तर बघ, फक्त पुट्टा.
चला दगडी काढायचं काम चालू आहे. पहिले दगडी काढून घेतो मधल्या. प्लास्टिक टाकल्यानंतर
मी पण
बरं बोलत राहा काय ना काय. गेल्या वर्षी आम्ही प्लास्टिक टाकल्यानंतर बोल
चलो काढा काढा.
बोल
कुठे बा पप्पा पप्पा
मोबाईल ठेव.
छोटा उचलतो.
मध्ये तू करा.
शौर्य दगड आणून देते मामाला त्याच्या, आणि त्याचा बाबा मस्तपैकी प्लास्टिकच्या वर बरोबर दगडी ठेवतोय. काय आला सावी? हाय. कुठे सारवी? आमची सारवी बघा. सारवी हाय. हां, तर मंडळी तुम्ही पाहू शकता, हे आमच्या 9 चाळी आहेत माड्याच्या टोटल. ते आता तुटाच्या बाकी आहेत. त्याच्या अगोदर इकडे समोर पण माड्याच्या चाळी होत्या, त्या गेल्या वर्षी तोडल्या आहेत, म्हणजे ह्याच वर्षी तोडल्या सगळ्या. आणि आता तिकडे बघा इमारत आणि बिल्डिंग उभी राहते. आजूबाजू परिसर बघा, तिथे पण बिल्डिंग आहेत. आणि हे पाठीमागे IMAX आहे वडावाला. आणि हा एरिया आहे असला मेरा जो पूर्ण आहे तो आता रिडेव्हलपमेंट चालला आहे, प्रायव्हेट बिल्डर आला आहे. तर आता इकडे पण बिल्डिंग बनणार आहे, येणार आहे या वर्षामध्ये. शौर्य बघा, शौर्याला जाण असली पाहिजे ना या गोष्टीची, त्याला कळायला पाहिजे ना की आम्ही लोकांनी आमच्या आईवडिलांनी कसे हाल काढले आहेत. ॲक्च्युली आमच्या आईवडिलांनी सुद्धा तसेच हाल काढले होते. आम्ही लहानाचे मोठे झाले, आम्ही असेच झालो आहोत. तर गरिबीची जाण असली पाहिजे, आपण कसे राहत होतो, आपली परिस्थिती कशी होती. जसे आईवडिलांनी आम्हाला दाखवली तसेच आम्ही आमच्या मुलांना दाखवत आहोत. पण असं मन करतं की त्यांना अशी परिस्थिती त्यांच्या वाट्याला यायला नको, त्यांना चांगले दिवस यायला पाहिजे. पण त्यांना जाण असली पाहिजे. त्याच्यामुळे मी त्याला सगळं दाखवत आहे की आपण कसं राहतो, आपण जे मिडल क्लास फॅमिली आपली असते त्यांचं जीवन कसं असतं. जे चाळीत राहतात वर्षानुवर्ष त्यांना माहिती आहे पावसाचा जे हां रशी हां मी बांधतो ना.
पप्पा रशी
पावसाचे 6 महिने असतात ते हाल कसे असतात, ते घर गळती होते, पाणी येत असतं, घरामध्ये पाणी भरत असतं. एक मिनिट, रशी कुठे आहे? हां शौर्य रशी घेऊन ये. शौर्य दमला झालं सगळं प्लास्टिक टाकून बघा पाठी
दगड खूप आहेत.
किती दगडी ठेवलेत बघा, प्लास्टिक उडायला नको म्हणून, कारण वारा पण तेवढाच येतो ना सोसाट्याचा, है ना.
पप्पा खालती नाही ठेवलं.
शौर्य खरं तू दमला? शौर्य मग काय वाटतं आपण यावर्षी बिल्डिंगमध्ये जाऊ राहायला?
हा.
शौर्याचा आशीर्वाद असेल तर आम्ही नक्कीच जाऊ, कारण आता असं वाटतं यावर्षी तर सगळे आता इकडचे जेवढ्या पण आमच्या बैठ्या जाळ्या सगळ्या तुटणार आहेत, कारण नोटीस पण लागलेली आहेत. तर असं वाटतं यावर्षी तरी आम्हाला बिल्डिंगमध्ये घर भेटेल. खरंच खूप कंटाळा, भरपूर वर्ष चाळीमध्ये काढले. तर आता असं वाटतं की यार कधी आपलं बिल्डिंगमध्ये घर होतं आणि कधी बिल्डिंगमध्ये जाऊन तिकडं आम्ही लोक तिकडची लाईफ जगू. पण मिस करू आम्ही आमच्या ज्या बैठ्या चाळी आहेत ना त्या आम्ही मिस करू खरंच, कारण का लहानाचे आम्ही मोठे इथेच झालो. आजूबाजूला राहणारे शेजारी लोक, भरपूर लोक आमचे इथे राहत होती जवळपास, तर ती आता काही काही लोकं लांब पण गेली आहेत, त्यांना पण मिस करतो आम्ही लोक. आणि इकडच्या आजूबाजूला लोकांचं प्रेम पण खूप भेटत होतं लहानपणापासून. तर सगळे लोक आता लांब लांब जाऊ तर खूप वाईट वाटतं. आमचं मंडळ आहेत मोठे मोठी, तिथे गणपती, नवरात्र, दहीहंडी, छोटे छोटे सण, मोठे मोठे सण, चाळीमधले सण, बायकांचे काय काय सण असायचे, हळदी कुंकू, आम्ही लोकांना सगळे लोकांना मिळून करत होतो. सगळे लोक खूप मजा येत होती आणि मजा पण यायची खूप. तर लहानाचे मोठे आम्ही चाळीमध्ये झाल्यानंतर आम्हाला त्या सगळ्या गोष्टी अनुभवायला आल्या. म्हणजे आपल्या मध्यमवर्गीयांना त्या गोष्टी अनुभवायला मिळतात ना, ती गोष्ट खूप मजा म्हणजे सुखदायक असते. तर तुमच्यापैकी पण भरपूर लोक पण जे आता चाळी बड्डी चाळीत राहतात, जे स्लम एरियामध्ये राहतात, त्यांना माहीत असेल ना चाळीचं जीवन कसं असतं ते. तर तुम्ही पण तुमच्याबद्दल घडलेला एखादा अनुभव तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. तर आता आम्ही लोक आमचा व्हिडिओ आता इथेच संपवतो, कारण आता व्हिडिओ काय बनवण्यामध्ये अर्थच नाही आहे, कारण प्लॅस्टिक टाकून झालेलं आहे. एक 5-10 मिनिटाचंच काम होतं, त्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवला होता. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. खूप छान वाटतं, तुमचे कमेंट आम्हाला येत असतात. फक्त लॉगमध्ये आम्हाला व्ह्यूज मिळत नाही तर थोडंसं वाईट वाटतं, कारण का आमचा शॉर्ट व्हिडिओ चॅनल असल्यामुळे आम्हाला शॉर्ट व्हिडिओवरच आम्हाला व्ह्यूज येतात आहे, लॉंग व्हिडिओ येत नाही. तर रिक्वेस्ट आहे मंडळी, थोडंसं आमच्या लॉगला पण सपोर्ट करा. आणि आमचं एक नवीन लॉग चॅनल आम्ही लोक खोललेला आहे. आता आमच्या येणारे सगळे व्हिडिओ आम्ही लोक तिथेच अपलोड करू. तर त्याची पण लिंक मी देईन आता आमच्या ह्या व्हिडिओमध्ये. तर त्या आमच्या लॉग चॅनलसुद्धा सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर स्वतःची आणि आपल्या स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. भेटू पुढच्या लॉगमध्ये. शौर्य, चला बाय.
बाय.